हॅलो, माननीय कलेक्टर महोदया,
माझी अजून एक विनंती आहे, एका वक्त्याने आपला मत जो आहे तो एकदा मांडावं, जेणेकरून वारंवार तीच तीच चर्चा आपण करणार नाही आहोत. सर्व लोकांना आपले मत मांडण्याचा एक जो संधी आहे तो इथे दिली पाहिजे.
निश्चित
असं होऊ नये की फक्त दोन हातामध्येच माईक राहत आहेत. इथे 5000च्या जवळपास पब्लिक उपस्थित आहे, आपण सगळ्यांना संधी दिली पाहिजे.
महोदया, आम्ही आपणास विनंती केली होती, 10 मिनिटाचा वेळ दिला होता की ही बेकायदेशीर जे रिपोर्ट
वेळाची गरज नाहीये, पब्लिक सुनावणी सुरू आहे, त्या मुद्द्यावर जे बोलायचं आहे ते आपण बोला.
रिपोर्ट चुकीचे आहेत, जे रिपोर्ट चुकीचे आहेत ते चुकीच्या. मान्य महोदया, मला एक सांगा की जर आम्ही एखादे ऍप्लिकेशन केलं, त्याच्यामध्ये काही चूक असेल, एखादी परवानगी आम्हाला मिळालेली नसेल, तर तुम्ही ते ऍप्लिकेशन खरंच अप्रूव्ह कराल का? नाही ना. मग जर इथे जर प्रत्यक्ष अहवालच अतिशय चुकीच्या प्रमाणात आहेत, मग कशी काय जनसुनावणी घेतली जाऊ शकते? हा महत्वाचा मुद्दा. आणि जर हे असं असेल तर पुढे काय? म्हणजे आम्ही फक्त जोर जबरदस्ती दबावाखाली जनसुनावणी घ्यावी का? हा आमचा प्रश्न आहे.
जनसुनावणीमध्ये निर्णय होत नसतो. जनसुनावणी एक संधी आहे ज्यामध्ये यांनी जे पर्यावरण असेसमेंट रिपोर्ट सादर केला आहे त्याच्यावर तुमच्या सूचना व हरकती येतील. याच्यावर निर्णय घेण्याचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना नाहीये. तुमच्या ज्या सर्व भावना आहे ते आपण स्टेट अप्रेझल कमिटीकडे पाठवणार आहोत आणि state appraisal committee final decision यावर घेणार आहे. तुम्ही व्यवस्थितपणे तुमच्या हरकती सूचना मांडल्या तर निश्चितपणे योग्य निर्णय जे आहे ते स्टेट अप्रेझल कमिटी घेईल. विनंती आहे, पुढील वक्ता जे आहे त्यांना माईक द्यावं. सध्या चालू आहे. ज्या वक्त्यांनी आपला मत मांडायचं आहे त्यांनी हात वर करावं आणि त्यांच्यापर्यंत माईक पोहोचवण्याची व्यवस्था करण्यात येईल. कुठल्याही पद्धतीचा उद्रेक करू नये. शांततेने पब्लिक हिअरिंग जी आहे ती पार पाडावी. आपण सगळ्यांचे मत आपण जाणून घेण्यासाठीच ही पब्लिक हिअरिंग अरेंज केलेली आहे. ज्यांनी आपले मत मांडायचे त्यांनी हात वर करावे.
लोकप्रतिनिधी सुद्धा इकडे उपस्थित राहायला पाहिजे होते. जिंदालचे असे कितीतरी कारनामे आहेत, म्हणजे ह्या जनसुनावणी होऊ नये म्हणून किंवा लोक आपल्याला फेवरेबल असायला पाहिजे म्हणून त्यांनी कोणाला तरी CSRचा फंडाचा आमिष, कोणातरी पैशाचा आमिष, हे आपल्या डिपार्टमेंटला, पोलीस डिपार्टमेंटला चांगलंच माहिती असेल. हे कोणाकोणाच्या घरी गेल्या 6 महिन्यामध्ये हे जात होते आणि विनंती करत होते. आणि कितीतरी विनंत्या केल्या तरी ह्या जिंदालच्या समूहाला स्थानिक युवकांना विश्वासात घेतल्याशिवाय इकडे कुठलेही प्रकल्प करून देऊ नये. जर एवढं त्यांना वाटतं तर पुढच्या 2-3 वर्षासाठी हे किती रोजगार आणि किती नोकऱ्या देतात ते बघावं, तपासावं आणि पुढचा निर्णय घ्यावा. तिथपर्यंत ही जनसुनावणी स्थगित करून या जिंदालला हद्दपार करावा असं.
तुमच्या समोर न्याय. ही जनसुनावणी घेताना तुम्ही पोलिसांच्या माध्यमातून किंवा तुम्ही स्वतः मॅडम जर सर्वे केला असता तर तुमच्या हे लक्षात आलं असतं की ह्या जिंदाल समुदायाने पिरामल कंपनी म्हणून होती, त्या पिरामल कंपनीचं टेकओव्हर करून जिंदाल समूहात झालं, तर त्यावेळेपासून आजपर्यंत या जिंदाल समूहाने कुठल्या स्थानिक भूमिपुत्रांना इथे रोजगार किंवा व्यवसाय उपलब्ध करून दिला. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा या जिंदाल समूहामध्ये श्रमिक सेना म्हणून माननीय आपले आता सध्याचे पालकमंत्री महोदय गणेश नाईक साहेब यांची तिकडे युनियन होती 80च्या 85च्या दशकामध्ये, आणि इकडचे जे केतन पाटील म्हणून आहेत ते त्या युनियन ते प्रमुख बघत होते. तिकडच्या जे युनियनमध्ये गेले होते या जिंदाल समुदायाच्या अक्षरशः हाकलून लावलं. पोलीस बळाच्या माध्यमातून जे त्यांना करता येईल त्या माध्यमातून त्या युनियनला हाकलून देण्यात आलं होतं. कुठलाही